नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. राज्यात 15 धडाकेबाज निर्णय. 24 सप्टेंबर बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नवीन GST प्रणालीमध्ये फक्त 5% आणि 18% कर स्लॅब राहतील. बहुतांश दैनंदिन वस्तू स्वस्त झाल्या आहेत. दुकानदारांनी जुना स्टॉक विकताना देखील ग्राहकांना कमी केलेल्या GST दराचा फायदा द्यावा लागेल. GST कपात न दिल्यास ग्राहक राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन किंवा इनग्राम पोर्टलवर तक्रार करू शकतात. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी नवीन GST प्रणाली लागू झाली. यामुळे जवळजवळ 90% दैनंदिन वस्तू स्वस्त झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी देशाला संबोधित करताना म्हणाले की 375हून अधिक वस्तू स्वस्त झाल्या आहेत. कमी केलेल्या GSTमुळे घरे, TV, refrigerator, bike आणि स्कूटर व बांधकामांचा खर्च कमी होईल. प्रवास देखील स्वस्त होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवरात्रीच्या सुरुवातीसोबतच केंद्र सरकारने देशवासियांना दिवाळीआधीच एक मोठी भेट दिली आहे. सर्वसामान्यांच्या खिशावरील भार कमी करण्यासाठी सरकारने GSTमध्ये सुधारणाची घोषणा केली आहे, जे 22 सप्टेंबरपासून लागू झाले आहेत. आता सरकारने देशातील महिलांना आणखी एक गुड न्यूज दिली आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख नवीन गॅस जोडणी देण्याची घोषणा करण्यात आली आहे. ही घोषणा GST कपातीनंतरची सरकारची एक मोठी घोषणा मानली जात आहे. GSTमधील कपातीनंतर रोजच्या वापरातील 99% वस्तू 5% GSTच्या श्रेणीत आल्या आहेत. तर दुसरीकडे अधिक गॅस जोडणीमुळे आता अनेक गरीब कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. या नवीन 25 लाख जोडण्यांनंतर देशातील एकूण उज्ज्वला कनेक्शनची संख्या 10.58 कोटी होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यभरात 70 लाख एकराच्या वर आतापर्यंत नुकसान झालंय. यासाठी 2100 कोटी रुपये देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून मदत देण्याचे आदेश आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतून देण्यात आले. जून ते ऑगस्ट महिन्यात झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना 1339 कोटी रुपयांची मदत करण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आज हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. सर्व मंत्र्यांनी दुष्काळी दौरे करण्याचे आदेश. मराठवाडा सध्या ओल्या दुष्काळानं ओलाचिंब झालाय. इतका इतका पाऊस झाला की मराठवाड्याच्या नाकातोंडात पाणी गेलंय आणि जनजीवन ठप्प झालंय. धाराशिव, बीड, जालन्यात पावसाचं थैमान पाहायला मिळालंय. याबाबतही मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला. आजपासून सर्व मंत्र्यांनी दुष्काळी दौरे करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक हे आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. यावेळी धाराशिवमधील पूरस्थितीचा आढावा घेण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पिकाची पेरणी ते विक्री ही प्रक्रिया अधिक सुलभ व समन्वयाने होण्यासाठी कृषी पणन विभागाच्या कृती दलाची स्थापना करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पेरणी ते विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळाल्यास शेतमालाला भाव मिळून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल, असे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. पणन मंत्री जयकुमार रावळ यांनी पणन व कृषी विभागातील प्रकल्प अधिक गतिमान पद्धतीने राबवावेत, असे आदेशही या बैठकीत दिले आहे. मंत्रालयात पणन व कृषी विभागातील विविध प्रकल्पांच्या कामांच्या समन्वयाबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, पणन मंत्री जयकुमार रावळ, सहकार विभागाचे सचिव प्रवीण दराडे, कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्यासह कृषी आणि पणन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठवाड्यात आलेल्या महापुराच्या परिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालं असून अनेकांना स्थलांतर करावं लागलं आहे. या महापुरात शेतीपीक जमीनदोस्त झाली असून अनेक जनावरही दगावली आहेत. यामध्ये आतापर्यंत 8 जणांचा जीव गेला असून अनेक ठिकाणी बचाव पथकांचं कार्य अद्याप सुरू आहे. मराठवाड्यात अतिवृष्टी झालेल्या ठिकाणांची पाहणी आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह सर्वच मंत्री करणार आहेत. तसेच त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्रीही दौऱ्यावर असणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात मान्सून दाखल झाल्यापासून मुसळधार सुरू आहे. जून महिन्यापासून अनेक गावांना पावसाने झोडपून काढल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. घरांची पडझड झाली असून पुराच्या पाण्यात जनावरेही वाहून गेली आहेत. त्यामुळे लाखो शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मंगळवारी शेतकऱ्यांसाठी 1,339,49,25,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. जून ते ऑगस्ट या कालावधीत विविध जिल्ह्यात झालेली अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीसाठी ही मदत जाहीर करण्यात आली आहे. याचा फायदा राज्यातील 19,22,909 शेतकऱ्यांना होणार आहे. सर्वाधिक 10,35,000 शेतकरी मराठवाड्यातील आहेत. याच भागासाठी सर्वाधिक 721 कोटींचा निधी देण्यात येणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांकडून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी सातत्याने उपस्थित होत आहे. कृषी मंत्र्यांनी देखील ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे संकेत दिले आहेत. गेल्या काही दिवसांपासून पावसाने प्रचंड हाहाकार माजवला आहे. यामुळे सर्वसामान्य जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकऱ्यांना सुद्धा मोठा मोठा फटका बसलाय. अनेक भागात उभ्या पिकांमध्ये पाणी साचले आणि रस्त्यांना नदीचे स्वरूप आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सध्या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातही नागरिकांमध्ये नवरात्र उत्सवामुळे अगदीच आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज राज्य शासनाने सर्वसामान्य नागरिकांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक संपन्न झाली असून या बैठकीत एकूण 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. फडणवीस सरकारने बोलावलेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्रातील अकोला शहरातील बसस्थानकासाठी जागा देण्यात आली. बसस्थानक, भाजी बाजार आणि वाणिज्य संकुलासाठी आवश्यक जागा महापालिकेला हस्तांतरित करण्यास आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदा सरकारने एकामागून एक निर्णय घेत सर्वसामान्यांना सुखद धक्के दिले आहेत. जीएसटी कपातीची बातमी ताजी असतानाच आता आणखी एक गुड न्यूज आली आहे. केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लवकरच दिवाळीसाठी मोठी भेट मिळण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्यात 3% वाढीला लवकरच मंजुरी दिली जाण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे एकूण महागाई भत्ता 58% होईल. हा निर्णय 48 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 66 लाख पेन्शनधारकांसाठी खूप फायदेशीर ठरेल. महागाई भत्ता 1 जुलै 2025 पासून लागू होणार आहे. सप्टेंबर महिन्यात मंत्रिमंडळाकडून याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत जुलै आणि ऑगस्ट महिन्याची थकबाकी सुद्धा मिळेल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना त्यांच्या ऑक्टोबरच्या पगारात वाढीव डीएचा लाभ मिळेल. तसेच गेल्या 3 महिन्यांची थकबाकी एकाच वेळी दिली जाईल.